छत्रपती शिवाजी महाराजांनी खांदेरी बेटावर खांदेरी जलदुर्ग बांधला. याच किल्ल्यावरती बैठ्या खेळांचे अभ्यासक पंकज भोसले सर आणि त्यांच्या टीमने पारंपरिक खेळांचा शोध लावलाय. नेमकं या किल्ल्यावरती कोणकोणते खेळ आढळलेत आणि त्यांचे किती प्रकार तिथे पाहायला मिळतात? पंकज सर, आपलं pudhari news मध्ये खूप खूप स्वागत. सर, काय सांगाल, त्या किल्ल्यावरती किती खेळ आढळलेले आहेत आणि त्यामध्ये कोणकोणते प्रकार आहेत?
खांदेरी किल्ला मुळातच जलदुर्ग हा जवळजवळ सोळाशे एकोणऐंशीच्या दरम्यान शिवाजी महाराजांनी बांधलाय आणि त्याची जी तटबंदी आहे त्या तटबंदीवरती आपल्याला एक जवळजवळ बारा वेगवेगळ्या वेगवेगळे पट, खेळांचे पट हे आपल्याला सापडले आहेत. मंकला जो प्रचलित आहे या दक्षिणेमध्ये आणि या समुद्री तटांवरती जे काही व्यापारी वर्ग येत होते तेव्हा काही काही खेळ त्या भारतामध्ये घेऊन आले किंवा इकडे भारतामधून बाहेर घेऊन गेले. तशा प्रकारचा मंकलाचा पट तिथे आपल्याला पाहायला मिळतो. जवळजवळ दहा एक पट आपण त्याच्यामधनं शोधून काढले. आणि दुसरा एक प्रामुख्याने जो लेण्यांवरती आढळतो हा खेळ, जो म्हणजे शिकारीचा खेळ म्हणून जो देखील प्रसिद्ध आहे, त्याला waghbakri असं म्हटलं जातं किंवा बाग चाल त्याचं नाव आहे, अडुहुली असं नाव आहे. तो देखील त्याचे दोन पट ह्या खांदेरी किल्ल्यावरती आपल्याला मिळालेले आहेत.
सर, आता त्या खांदेरी किल्ल्यावरती मंकला नावाचा जो खेळ आहे तो सात किंवा आठ खड्ड्यांमध्ये इतरत्र सापडतो. मात्र त्या ठिकाणी तो खेळ नेमक्या कशा पद्धतीने सापडलेला आणि त्याच्यामध्ये किती खड्डे वगैरे आहेत?
प्रामुख्याने मंकला हा जो खेळ आहे, पळंगुळी त्याचं नाव आहे, सात गोल आपल्या इथे म्हटलं जातं आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि पूर्ण भारतामध्ये त्याचा जर आपण इतिहास पाहिला तर सात खड्डे किंवा आठ खड्डे समांतर रेषेमध्ये समोरासमोर असतात. खांदेरी किल्ल्यावर त्याचं वैशिष्ट्य याच्यासाठी आहे की खांदेरी किल्ल्यावर आपल्याला त्या सातहून अधिक दहा, जवळजवळ अठराच्या ह्याच्यामध्ये संख्येमध्ये आपल्याला हे समांतर रेषेमध्ये काही खड्डे मिळालेले आहेत. आता ह्याचे संकेत काय आहेत की हा खेळ मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अख्ख्या भारतभर तरी प्रसिद्ध आहेच, पण भारताच्या बाहेर देखील ह्याला खूप महत्त्व आहे. कारण आशिया खंडाच्या बाहेर आपण जर प्रवेश केला, आफ्रिकेमध्ये बाऊ नावाचा एक खेळ प्रसिद्ध आहे. आजही त्याचे काही खेळाचे पट आपल्याला तिथे पाहायला मिळतात आणि ते त्या प्रामुख्याने त्या अनुषंगाने खेळले जातात. म्हणजे आपल्या इथे सात आठ खड्डे सम समांतर रेषेमध्ये खेळले जातात, तिथे ते वीस अठरा ह्या समांतर रेषेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि तशा प्रकारचे खड्डे हे आपल्याला ह्या किल्ल्यावर देखील पाहायला मिळाले. आता आपण जेव्हा प्रवासी वर्ग किंवा इथे जो काही व्यापार व्हायचा तो आफ्रिकेमधनं देखील त्या किल्ल्यांवरती होत असे, तो व्यापारी वर्ग देखील येत असे. आता त्या व्यापारी वर्गाने काही खेळ आपल्या मातीमध्ये प्रचलित झाले किंवा आपल्या मातीमध्ये आधीच होते, ते कालांतराने बाहेर गेले आणि तिथे प्रचलित झाले. असा जो जी बोलतात संस्कृतीची देवाणघेवाण जी होती ती आपल्या इकडनं बाहेरच्या देशांमध्ये खूप जास्ती झालेलं पाहायला मिळते आणि म्हणून ह्या खेळाचं महत्त्व आहे. बघा, आपण जेव्हा खेळ पाहतो आणि खेळांचा अभ्यास करतो तेव्हा त्या त्या जे काही ग्राफिटीज त्याला म्हटलं म्हटलं जातं किंवा जे कोरीव अवशेष आहेत ते आज वेगवेगळ्या लेण्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण लेणी हा खूप जुना काळ झाला. शिवाजी महाराजांनी किल्ला बांधलेला आहे आणि शिवाजी महाराजांनी सोळाशे सतराशे शतकात तो किल्ला आहे आणि त्याच्यावरती हे प्रामुख्याने खेळ आढळत आहेत. म्हणून म्हणून याचं वैशिष्ट्य आहे का की मंकला नावाचा खेळ जो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर वेगवेगळ्या भागांमध्ये तो खेळ सापडतो. पण डेटिंग करायला गेलं तर तो सोळाशे सोळाशे ऐंशी आणि त्याच्यानंतरच्या या किल्ल्यावरती देखील सापडतो. म्हणजे इतका प्रचलित असलेला हा खेळ इथे आहे.
सर, त्याच्यामध्ये अजून एक जो आपण बारा खेळांपैकी जे दोन बोललात की waghbakri नावाचा जो खेळ त्या ठिकाणी सापडलाय तो की जेवढे जलदुर्ग आहेत त्यांच्यामध्ये तो खेळ पहिल्यांदाच आढळलाय असा आपला तो दावा आहे, त्याबद्दल काय सांगाल
बघा, मंकला मी सगळीकडेच आढळतो, कारण का तो गणिताचा उत्तम ज्ञान देणारा खेळ असा देखील प्रसिद्ध आहे. पण संरेखन पद्धतीचा आणि नियोजन कौशल्य असलेला खेळ म्हणजे आपण म्हणतो ना की वाघ आणि बकरी हे दोन प्राणी असे आहेत की एकमेकाचे शत्रू आहेत. म्हणजे वाघ बकरीला खातो आणि बकरीने आपला स्वतःचा बचाव करायचा आहे. अशा प्रकारच्या खेळांची निर्मिती वेगवेगळ्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या पटावरती झालेली आहे. आता हे दक्षिणेमधनं आपण जर प्रवास केला, दक्षिणेच्या मंदिरांमध्ये आजही आपल्याला हे खेळ आपल्याला पाहायला मिळतात, त्याचे पट देखील पाहायला मिळतात आणि ते पट वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. खांदेरीवर सापडलेला पट हा बाग चाल नावाचा जो हे आहे, वाघ आणि बकरी त्याला म्हटलं जातं किंवा त्याला अडू हुली असं एक देखील नाव आहे. दक्षिणेमध्ये अडू अडू आणि हुली म्हणजे वाघ आणि बकरी तिकडच्या भाषेमध्ये, तामिळ आणि कन्नडी भाषेमध्ये ते म्हटलं जातं. पण हे अशा प्रकारचा खेळ जे किल्ल्यांवरती आपण म्हणतो ना की सह्याद्रीच्या डोंगर रांगांवरती जे किल्ले आहेत किंवा जे दुर्गलेणी आहेत त्याच्यावरती पाहायला मिळतात. पण समुद्र तटावरती, समुद्र लगत असलेला किल्ला खांदेरी किल्ल्यावरती हा मिळालेला खेळ आहे. कारण मंकला सगळीकडे मिळतील पण waghbakri हा पहिल्यांदा मिळालेला हा खेळ आहे आणि असं वाटतं. आणि म्हणून त्याला डेटिंग करता येतं, म्हणजे त्याचं कालमापन करता येतं आपल्याला की साधारण हा सोळाशे ऐंशी मध्ये होता. जसा मंकला प्रचलित होता तसाच हा waghbakri देखील प्रचलित आहे.
सर? नक्कीच. अजून त्याच्यामध्ये सर हा जो waghbakri आणि मंकला जो खेळ आहे तो मावळे देखील त्या काळामध्ये शिवरायांचे खेळायचे, किंवा आता हा waghbakri नेमका कसा खेळला जातो त्याच्याबद्दल काय सांगाल सर?
एकतर युद्ध कौशल्य मध्ये निपुण व्हावं ह्याच्यासाठी आपण डावपेच रचतो आणि समोरचा काय डावपेच रचणार आहे, त्याची क्षमता काय आहे हे जाणून घेण्यासाठी खेळाची देखील गरज लागते. म्हणजे आता उदाहरण दाखल आपण समजू आपण एखादं चेस खेळतोय तर समोरचा कुठली चाल चालणार आहे त्या अनुषंगाने आपण आपला आपली चाल चालणार. तसंच युद्धामध्ये देखील आहे की समजा एखादं युद्ध चालू आहे आणि शस्त्रांचं युद्ध चालू आहे आणि त्याच्यामध्ये तो एखादा वार करणार आहे तर त्याच्या प्रतिवार तो झेलण्यासाठी आपण सक्षम राहायला पाहिजे, आपण सतर्क राहायला पाहिजे. ह्या खेळांमधनं देखील होतं की आपण कुठला प्यादा कुठे हलवावा. तर वाघ बकरीमध्ये देखील असंच आहे की वाघ आणि बकरी ह्याच्यामधलं द्वंद्व आहे. वाघाने जर बकरीवरनं उडी मारली तर बकरी मरते असा आपण जेव्हा पाहतो. ह्या बकरीने काय करायचं की ते वाघाला कोंडीत पकडायचंय, म्हणजे काही वाघ हलणारच नाही. म्हणजे आता समजा हा झाला वाघ कोंडीत पकडल्यासारखं झालं, वाघ हलूच शकणार नाही, वाघ फार तर इथे उडी मारेल, पण बाकीचे जे वाघ आहेत ते कोंडीत पकडल्यासारखे आहेत. म्हणजे बकऱ्यांनी संघटित होऊन अशा प्रकारे खेळी करायची आहे की समोरचा वाघ कोंडीत पकडला जाईल, त्याला उडी मारायला कुठेही त्याला मुभा मिळणार नाही, कुठे जागा मिळणार नाही. अशा प्रकारे बक बकरीने संघटितपणे त्या वाघाला हरवणं गरजेचं आहे. वाघाने अर्थातच आहे, जेवढ्या बकऱ्या खाणार आहे तेवढा वाघ जिंकणार आहे. अशा प्रकारचं नियोजन ह्या पटावरती व्हायचं. संरेखन पद्धतीचा उत्तम असा खेळ जो भारतामध्ये वेगवेगळ्या कालखंडामध्ये प्रचलित होता. आता आपण म्हणतो ना आधुनिक युगामध्ये वेगवेगळे चेकर्स नावाचे खेळ आलेले आहेत है ना आधुनिक युगात, पण हे ह्याच मुळा मूळ मातीमधले खेळ, आपल्याच मातीमधले खेळ वेगळ्या तऱ्हेने बनवले गेले आणि आज आपण पुन्हा वेगळ्या तऱ्हेने आपण ते खेळतो.
नक्कीच. आपण शिवभूषण काव्यकथाकार पण आहेत सर, एखादा काव्यछंद आपल्याला बोलायला आवडेल?
नक्कीच, म्हणजे आपण शिवाजी महाराजांना वेगवेगळ्या उपाधींनी संबोधतो. कविराज भूषण हे रायगडावरती देखील आलेले आहेत आणि या रायगडावरती येऊन, म्हणजे मी रायगडचा उल्लेख का करतो कारण रायगडावरती देखील आपल्याला मंकला नावाचे खेळ सापडलेले आहे आणि अगदी सात ते आठ प्रकारचे वेगवेगळे पट आहेत. तर शिवाजी महाराजांचं चतुरंग सैन्य जे आहे, आपण चतुरंग जेव्हा म्हणतो, चतुरंग देखील एक खेळ आहे जो आपण पटावरचा जसं चेस होतो त्या कालखंडामध्ये, तर चेस हा भारतामधनाच बाहेर गेलेला चतुरंग खेळ, नंतर आपण चेस या स्वरूपात खेळायला लागलो. या चतुरंगाचाच उल्लेख आहे. चतुरंग म्हणजे चार अंग असलेले सैन्य, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वतःचं घोडदळ होतं, पायदळ होतं, त्याचं त्यांची स्वतःची नेव्ही देखील होती, म्हणजे नौदल देखील होतं. इतकं प्रशस्त आणि प्रगल्भ असा असे राजे आणि स्वतःचं राज्य स्थापन केलं. त्यांनी राज्याभिषेक करून घेतला आणि ह्या राज्याभिषेकाच्या वेळी हे कविराज भूषण आहेत.
आणि ते म्हणतायत शिवाजी महाराजांचा युद्धसाज कसा आहे, ते म्हणतायत साजी चतुरंग वीर रंग में तुरंग चढी सरजा शिवाजी जंग जीतन चलत है, भूषण भनत नाद बिहद नगारन के नदी नद मद गैबरन के रलत है, ऐल फैल खैल बैल खलक में गैल गैल गजन की ठैल पैल सैल उसलत है, तारासो तरनी धुरी धारा में लगत जिमी थारा पर पारा पारा वारा यो हलत है वारा यो हलत है. म्हणजे सजलेलं धजलेलं सैन्य हे युद्ध जिंकण्यासाठीच निघालेलं आहे आणि इतक्या आवेशाने निघतं की सगळी पृथ्वी कंपन पावायला लागते, धुळीचे लोट आसमंतात उसळतात, समुद्रामध्ये लाटा उसळायला लागतात आणि जो सूर्य जो आहे तो झाकोळून जातो, तो चंद्रासारखा दिख दिसायला लागतो. म्हणजे अगदी पृथ्वी एका थाळ्यामध्ये जर पारा ठेवला, जसा पारा जसा हलतो तशी ती पृथ्वी हलायला लागली. हा कल्पना विलास आहे. आणि इतक्या सुंदर प्रकारे एकशे पाच अलंकार देऊन कविराज भूषणांनी शिवाजी महाराजांचं चरित्र त्याच्यामध्ये मांडलेलं आहे. आपण खेळांच्या माध्यमातून जेव्हा पाहतो, शिवाजी महाराजांनी देखील हे खेळ बघितले असतील, खेळले असतील, कारण का त्यांचा एक उल्लेख येतो. विशेष करून सांगावं असं वाटतं की आत्ताच राज्याभिषेक होऊन गेला आणि राज्याभिषेकाच्या अगोदर देखील या खेळांची चे अस्तित्व आहे. कारण जे गागाभट्ट आले होते त्यांनी जी राज्याभिषेक प्रयोग ही पोथी लिहिली, त्या पोथीमध्ये त्यांनी द्वादशीला एक विधी केलेला आहे, संपन्न केलेला आहे. त्याच्यामध्ये महाराज एक पटावरचा खेळ खेळतायत आणि आपल्या समोरच्या शत्रू पक्षाला हरवण्यासाठी आपल्याला पासे टाकून त्याला हरवणं गरजेचं आहे. जसं आपण रणक्षेत्रावरती हरवतो तसंच तुम्हाला पटावरती देखील हरवणं, म्हणजे आपण राजकीय क्षेत्रामध्ये जेव्हा हरवतो तेव्हा देखील तुम्हाला पटावरती देखील तुम्हाला तितकंच निपुण आहे, म्हणजे बौद्धिकदृष्ट्या देखील तितकंच निपुण होणं गरजेचं आहे असं ते सांगतात.
सर, या खेळाच्या संवर्धनासाठी आणि जतनासाठी तुम्ही सरकार आणि भारतीय पुरातत्व विभागाला काय आवाहन कराल?
अनेक संवर्धन करणाऱ्या संस्था आज गड किल्ल्यांवरती जातात, संवर्धन होत आहे, खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यांना योग्य प्रकारे मदत शासन देखील करत आहे, पण ते अधिक प्रमाणात व्हावी ह्याच्यासाठी देखील आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता ह्या खेळांचं जेव्हा पाहतो की संवर्धन करताना खेळ कसे संवर्धन केले पाहिजे, ते डेटिंग केलं पाहिजे, त्या खेळांमधला महत्त्व काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्य केले पाहिजे. म्हणून त्याचं डेटिंग करून ते प्रबोधनातून सगळ्यांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे मला वाटतं, आणि शासनाने ते करावं.
नक्कीच सरकारने अशा पारंपरिक खेळासंदर्भात लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे आणि त्याचं जतन आणि संवर्धन करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन विकाससह बालाजी बडे, pudhari news, मुंबई.